Yavatmal मधील परोपटे लेआउट विकासापासून कोसो दूर आहे. इथले नाल्या स्वच्छ होत नसल्यानं स्थानिकांनी पैसे गोळा करून नाली सफाईचं काम सुरू केलं आहे. याशिवाय देखील इथे अनेक समस्या आहे. Yavatmalच्या परोपटे लेआउटमधील नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागत आहे. या परिसरात कुठेही नाली नाही, पक्के रस्ते सुद्धा नाही. पावसाळ्यात रस्ते नसल्यानं नागरिकांना वाहन काढताना मोठी कसरत करावी लागते. घरातील सांडपाणी हे रस्त्यावर नेहमीच वाहत असतं. आर्णी मार्गावरील मोक्षधामच्या मागेच परोपटे लेआउट आहे. मोक्षधाममधील घाण पाणी नागरिकांच्या घरात शिरतं. अशातच या परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून घंटा गाडी देखील नाही. त्यामुळे नागरिक मोकळ्या जागेत कचरा टाकत आहे. या कचऱ्याची दुर्गंधी पसरल्यामुळं इथल्या नागरिकांचं आरोग्य सुद्धा धोक्यात आलं आहे. या सर्व समस्या स्थानिकांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे अनेकदा मांडल्या, मात्र त्याकडे कुणीही लक्ष दिलं नाही. त्यामुळे अखेर स्थानिकांनी स्वतः पैसे गोळा करून नाली स्वच्छतेला सुरुवात केली.
परोपटे लेआउटमधले नागरिक आहे आणि या परिसरात आत्तापर्यंत आम्ही कलेक्टर साहेब तसेच नगर परिषदला आम्ही निवेदन दिले, पण नाली काही झाली नाही. आणि हा प्रदूषित जो पाणी आहे, दूषित पाणी हा आमच्या घरात घरात समोरून जात आहे, त्यामुळं लहान मुलांचं आरोग्य धोक्यात आहे. आणि मग मोक्षधामची नालीसुद्धा हे आमच्या परिसरातून वाहते, त्याचीसुद्धा दुर्गंधी जास्त प्रमाणात वाढलेली आहे. आणि आम्ही स्वखर्चाने ही नाली आता नाल्याला सुरुवात केलेली आहे नाली खणण्याकरिता. वारंवार नगर परिषदला निवेदन देऊन आत्तापर्यंत नाली काही त्यांनी दिली नाही. त्यामुळं आम्ही आमचं परि आमच्या परिसरात लहान मुलांना थोडा या दूषित पाण्यामुळं धोका होत आहे. त्यामुळं आम्ही स्वखर्चानं आता या परिसरातील परोपटे लेआउट येथील रहिवासी स्वखर्चाने ही नाली खणण्यासाठी सुरुवात केलेली आहे.